नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आहे 7 ऑगस्ट 2025, वार आहे गुरुवार. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली 22 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली 3930 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 2140 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 9840 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 11441 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 1800 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, फळ आणि भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली 310 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली 9169 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. पुढची बाजार समिती आहे चाळीसगाव नागर रोड, जात आहे लोकल, आवक आलेली 900 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1217 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे पांढरा, आवक आलेली 1000 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1350 रुपये. त्यानंतरची बाजार समिती येवला, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1326 रुपये आणि सर्वात दर भेटले 1075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नाशिक, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 3340 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1451 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 16,004 क्विंटलची, किमान दर भेटले 651 रुपये, कमाल दर भेटले 1590 रुपये आणि सर्वात दर भेटले 1325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 13,000 क्विंटलची, किमान दर भेटले 310 रुपये, कमाल दर भेटले 1391 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. पुढची बाजार समिती चांदवड, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर भेटले 503 रुपये, कमाल दर भेटले 1636 रुपये आणि सर्वात दर भेटले 1280 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.